हॅलो एव्हरीवन, माझ्या पेजवर तुमचं स्वागत आहे. आज आपण उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. फर्स्ट मी इथे दोन नारळ घेतलेले आहे, छान बारीक केलेले, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलेलं आहे, गूळ टाकलेला आहे, वेलची पावडर टाकलेली आहे, ड्रायफ्रूटची पावडर टाकलेली आहे. छान असं मिक्स करून सारण तयार केलेलं आहे. इथे मी दोन वाटीचं प्रमाण आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे, एक एक चमचा तूप घेतलेलं आहे. छान असं उकळी येईस तोपर्यंत याला गरम करायचं आहे. त्याच्यानंतर मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, विकतचंच आहे, आणि मीठ टाकलेलं आहे. असं हे सगळं एकदाच टाकून घ्यायचं आहे, थोडं थोडं न टाकता सगळं एकदाच टाकून छान असं चमच्याने हलवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ते झाकून एक वाफ काढलेली आहे असंच, आणि छान मग ते थोडंसं थंड झालं की आपण छान मळून घ्यायचं आहे. असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यांच्यानंतर आपल्याला असे मोदक तयार करायला घ्यायचे आहे. इथे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की माझे कुठेही इथे चिरा वगैरे पडलेला नाही. छान असे मोदक करायला मला इझी जात आहे. छान असे मोदक माझे सर्व तयार करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान अशा कळ्या पडलेल्या आहेत. या ठिकाणी मला आपल्याला उकड काढण्यासाठी आपण एका भांड्यात दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे, छान उकळून घेतलेलं आहे. एका जाळीदार भांड्यामध्ये हे मोदक सर्व घालून घेतलेले आहे, ठेवून घेतलेले आहेत. एक दहा मिनटं वाफ काढून आपले मोदक किती छान तयार झाले ते पाहू शकता तुम्ही. आणि मी इथे एक छोटूसा गणपती देखील बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. Thank you for watching.